सर्वांच्या अंतःकरणामध्ये विराजमान परमात्मा पांडुरंगाला कोटी कोटी वंदन.
नामाचा महिमा कोण करिसीमा, जपावे श्रीरामा एका भावे. न लगती स्तोत्रे नाना मंत्रे यंत्रे, वर्णे जे वक्त्रे श्रीराम नाम. अनंत पुण्य राशी घडे ज्या प्राण्यासी, तरीच मुखासी नाम येत. नामा म्हणे महाजप परम, तो देह उत्तम मृत्युलोकी. जन्माचे कारण राम नाम पाठी, जाई जे वैकुंठी एकी हेळा. राम नाम ऐसा जिव्हे उमटे ठसा, तो उद्धरेला पैसा इहलोकी. दो अक्षरी राम जप हा परम, न लगे तुझ नेम नाना पंथ. नामा म्हणे पवित्र श्रीराम चरित्र, उद्धरिते गोत्र पूर्वजेसी. विषयांचे कोड का करीसी गोड, होईल तुझ जोड इंद्रिय बाधा. सर्व ही लटिके जाण तू बानिके, रामायण एके न सुटीजे. मायाजाळ मोहे इंद्रियांचा रोहो, परिन धरेची भाव भजन पंथे. नामा म्हणे देवा करी तू लवलाही, मयुराचा टाहो घनगर्जना. कासवीचे दृष्टी तै येईजे भेटी, तै अमृताची वृष्टी झडे त्यासी. तैसे हे भजन श्रीरामाचे ध्यान, वाचे नारायण अमृतमय. धन्य त्याचे कुळ सदा पैसी फळ, दिननिशी पळ रामनाम. नामा म्हणे चोखट भक्त तो उत्तम, वाचेसी सुगम रामनाम. सदा फळ सुफळ वाचेसी गोपाळ, वंदी कळी काळ शास्त्र सांगे. ब्रह्मांड नायक ऐसे जे कौतुक, तेची नाम एक श्रीकृष्ण ऐसे. आदियंत पाहता नाही तै सर्वथा, परिपूर्ण सरिता अमृताची. नामा म्हणे अनंत का करीशी संकेत, उद्धरिले पतित युगायुगी. गोविंद गोपाळ वाचेसी निखळ, तो उद्धरे तात्काळ कलिमाजी. नारायण नारायण हेची पारायण, उद्धरिले जन इहलोकी.
तुटती यातना कर्माच्या भावना, जड जीव उद्धरणा नामस्मरा. नामा म्हणे राम हा जप परम, न लगती नेम नाना कोटी. तीर्थ तपराशी जपत ऋषिकेशी, मुखी हरनिशी राम नाम. तीर्थाचे पै तीर्थ नाम हे समर्थ, होईल कृतार्थ रामनामे. होईल साधन तुटेल बंधन, वाचे जनार्दन सुफळ सदा. नामा म्हणे हरी उच्चार तू करी, उद्धरसी निर्धारी इहलोकी. पाहता ए परिपाटी अनिक नाही सृष्टी, नामे विन दृष्टी न दिसे माझ्या. नामची समर्थ नामची मथित, शंकरासी हेत रामनामी. करती सर्व काम वाचे राम नाम, न लगती ते नेम कर्मजाळ. नामा म्हणे उच्चार न करी तू विचार, तुटती रझार नाना योनी. तपाचे हे तप राम हे अमुप, करी कारे जप रामनामी. रामकृष्ण म्हणे वाचे नारायण, तुटेल बंधन यमपाश. साधील साधन होती कोटी यज्ञ, राम जनार्दन जप करी. नामा म्हणे जिव्हे नामस्मरण करी, म्हणे नरहरी एका भावे. हाची नेमसारी साधेल तो हरी, नाम हे मुरारी अच्युताचे. राम गोविंद हरे कृष्ण गोविंद हरे, यादव मोहरे राम नाम. न लगती कथा नाना विकळता, नामची स्मरता राम वाचे. नामा म्हणे राम आम्हाचे नेम, नित्य तो सप्रेम जप आम्हा. करू हे कीर्तन राम नारायण, जनी जनार्दन हेची देखे. जगाचा जनक राम कृष्ण एक, न करिता विवेक स्मरे राम. तुटेल भव जाळ का करीशी पाल्हाळ, सर्व माया जाळ इंद्रिय बाधा. नामा म्हणे गोविंद स्मरे तू सावध, नव्हे तुझ बाध नाना विघ्ने. मायेची भूचरे रजतम सात्विक, राम नाम एक सोडवणे. राम हेची स्नान राम हेची ध्यान, नामे घडती यज्ञ कोटी देवा.
न लगती साधने नाना मंत्र विवेक, रामनामी मुख रंगविकारे. नामा म्हणे श्रीराम हेची वचन आम्हा, नित्य ते पौर्णिमा सोळा कळी. माझे मी करिता गेले हे दिवस, न धरीच विश्वास रामनामी. अंती तुझ उद्धरती रामकृष्ण हरी, राम पंचाक्षरी मंत्रसार. का करीशी साठा प्रपंच विस्तार, न तुटे रझार नामे विन. नामा म्हणे ऐसे रामनामी पिसे, तो उद्धरेल आपैसे इहलोकी. नको नको माया सांडी लवलाह्या, पुढील उपाया झोंबेकारे. राम नाम म्हणे तुटेल बंधन, भवबंध मोचन एक्या नामे. मरता पतित उद्धरेल यथार्थ, नाम हाची स्वार्थ तया झाला. नामा म्हणे हा जप करी तू अमुप, नामे चुके खेप ये जनी. स्मरण करिता राम नाम ध्वनी, ऐकताची करणी पळती यम. नाम पाठ करा रामकृष्ण हरी, होतील कामारी रिद्धी सिद्धी. साध्यतेची साधी न करी उपाधी, जन्मांतरीच्या व्याधी हरती नामे. नामा म्हणे सर्व राम हाची भाव, नाही अनिक देव रामे विन. रामकृष्ण माळा घालिता ढळ, तुटेल भवजाळ मायामोह. होशील तू साधू न पावसी बाधू, पूर्ण ब्रह्मानंदू तुष्टेल तुझ. जपता राम नाम पुरती सर्व काम, आदि अंती नेम साधेल तुझ. नामा म्हणे कृतार्थ सर्व मनोरथ, न लगती ते अर्थ मायापाश. शरीर संपत्ती मायेचे टवाळ, वायाची पाल्हाळ मिरवितोसे. नाम हेची तारी विठ्ठल निर्धारी, म्हणे हरी हरी एक वेळा. मरता गोपाळ नाम वंदिती लयम, न लगती नेम मंत्र बाधा. नामा म्हणे सार मंत्र तो उत्तम, राम हेची नाम स्मरे कारे. कृष्ण कथा सांग जेने तुटे पांग, न लगे तुझ उद्वेग करणे काही. समर्थ सोयरा राम हा निधान, जनी जनार्दनी एक ध्यायी. नामा म्हणे उच्चार रामकृष्ण सार, तुटेल रजार भवाब्धीची.
नामा म्हणे महा जप परम, तो देह उत्तम मृत्युलोकी. भवाब्धी तारक राम कृष्ण नाव, रोहिणीची माव सकळ दिसे. नाम हेची थोर नाम हेची थोर, वैकुंठी बिढार रामनामे. राम हे निशानी जपताची अढळ, वैकुंठ तात्काळ तया जीवा. नामा मने वैकुंठ नामेची जोडेल, अंती तुझ पावेल राम एक. जळाचा जळ बिंदू जळीच तो विरे, तैसे हे विघरे पांचा ठाई. जीव शिव विचार नाम हे मधुर, जिव्हेसी उपचार राम नाम. राम नाम तारक शिव षडाक्षरी, तैसी वाचा करी अरे मुढा. नामा म्हणे ध्यान शिवाचे उत्तम, मंत्र हा परम राम नाम. करिता हरिकथा नाम सुख राशी, उद्धरी जीवासी एका नामे. ते हे राम नाम जपे तू सप्रेम, जपा सुगम सुफळ सदा. नामेची तरले नामेची पावले, नाम म्हणता गेले वैकुंठासी. नामा म्हणे एका नामेसी विनटे, ते वैकुंठीचे पेठे पावले देखा. नामा वाचुनी काही दुजे येथे नाही, वेगी लवलाही राम जपा. गोविंद गोपाळ वाचे रसाळ, पावसी केवळ निजपद. ध्रुव प्रल्हाद बळी अंबर ऋषी प्रबुद्ध, नामेची चित्पद पावले देख. नामा म्हणे राम वाचे जपा नाम, संसार भव भ्रम हरे नाम. म्हणता वाचे नाम वंदितया यम, काळादिक सम वंदितया. ऐसे नाम श्रेष्ठ सकळांसी वरिष्ठ, उच्चारिता नीट वैकुंठ गाजे. तुहा नाम महिमा वाखानीत ब्रह्मा, न कळे तया उपमा आदियंती. नामा म्हणे पाठे नामाचे निवाटे, तरी प्रत्यक्ष भेटे विठ्ठल हरी. विष्णू नाम श्रेष्ठ गाती देव ऋषी, नाम हरनिशी गोपाळाचे. हरी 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 तुची बाश्री हरी, असे चराचरी जनार्दना. आदि ब्रह्म हरी आळवी त्रिपुरारी, उमे प्रती करी उपदेश. नामा म्हणे नाम महाजप परम, शंकरासी नेम दिननिशी.
का करीतोसी शीन वाचे नारायण, जपता समाधान होईल तुझ. रामकृष्ण हरी नारायण गोविंद, वाचिसी हा छंद नामपाठ. वंदिल तो यम कळी काळ सर्वदा, न पावसी आपदा असता देही. नामा मने ओळगे क्षीण झाला संगे, प्रपंच वाऊगे सांडी परते. नामाचे निपाठे जातील वैकुंठे, तो पुंडलिक पेठे प्रकट असे. विठ्ठल हा मंत्र सांगतसे शास्त्र, आणि नाही शस्त्र नामाविन. पुराण व्युत्पत्ती न लगती श्रुती, मुनी हरिपंथी गेले गेले. नामा मने हरी नामेची उद्धरी, जन्माची रझारी हरिनामे. सर्वानुभूती भजे नमन करी संता, नित्य त्या अच्युता स्मरण करी. ऐसे भजनी विनट सापडेल वाट, रामकृष्ण नीट वैकुंठीची. न लगती साधने वायाची बंधन, हरिनाम पंथी जान मुनी गेले. नामा मने थोर नामाची आधार, वैकुंठी बिढार तया भक्ता. तू तव नेनता परिहरी तो जाणता, आहे तो समता सर्वानुभूती. सर्व ब्रह्म हरी एकची निर्धारी, होशी झड करी ब्रह्म तुची. अच्युत माधव अमृताच्या पाठे, लागताची वाटे वंदियम. नामा म्हणे होशी जीवलग विष्णूचा, दास त्या हरीचा आवडता. का करीसी सोस मायेचा असोस, नव्हे तुझ सौरस नामे विन. नामाचेची मंत्र नामाचेची तंत्र, नामाविन पवित्र न होसी देखा. तिही लोकी नाही नामे विन सर्वथा, अच्युत म्हणता पुण्यकोटी. नामा म्हणे ब्रह्म आदि अंती नेम, ते विटेवरी सम उभे असे. पवित्र परिकर नाम हा उच्चार, उद्धरण साचार जगासिया. गोविंद केशव उच्चारी श्रीराम, न लगती नेम अमुप जप. ते हे विठ्ठल रूप पिकले पंढरी, नाम चराचरी विठ्ठल ऐसे. नामा म्हणे विठ्ठल सर्वात सखोल, उच्चारिता मोल न लगे तुझ.
पोषीसी शरीर इंद्रियांची बाधा, शिखिते आपदा करील तुझ. नव्हे तुझे हित विषय पोषिता, हरी हरी म्हणता उद्धरसी. वायाची पाल्हाळ चरित्र सांगसी, परिणाम न मनसी अरे मुढा. नामा म्हणे हेची पंढरी ये निधान, उच्चारिता जन तरले ऐसे. विषय खटपट आचार सांगसी, विठ्ठल न मनसी अरे मुढा. पूर्ण ब्रह्म हरी विठ्ठल श्री हरी, अंती हा निर्धारी तारी सत्य. न लगे सायास करणे उपवास, नामाचा विश्वास ऐसा धरी. नामा म्हणे प्रेम धरी तुस प्रेम, विठ्ठल हाची नेम दिननिशी. नव्हे तुझ हित विषय पोषिता, हरी हरी म्हणता तरशील. माधव श्रीहरी कृष्ण नर हरी, वेगी हा उच्चारी लवलाही. घडतील यज्ञ पापे भग्न होत, प्रपंच सर्वत्र होईल ब्रह्म. नामा म्हणे हरिकथा हरिल भव व्यथा, उद्धरसी सर्वथा भाक माझी. उपदेश सुगम आई करेक, नाम हे सम्यक विठ्ठलाचे. जनी जनार्दन भावची संपन्न, विठ्ठल उधरन कली माझी. साधेल निधान पुरेल मनोरथ, नामेची कृतार्थ होसी जनी. नामा म्हणे नाम घेई तू झड करी, पावशी निर्धारी वैकुंठपद. श्री संत नामदेव महाराज हरिपाठ समाप्त. नामदेव महाराज की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.